जळगावात धनगर समाजाच्या वतीने मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे यासह प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. शासनाने तात्काळ दखल घेत लवकर निर्णय जारी करावा या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनात शरद पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर हे सुद्धा सहभागी झाले. तब्बल एक तासापर्यंत जोरदार घोषणाबाजी करत धनगर समाज बांधवांनी मानवी साखळी करून महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक रोखून धरली. या रास्ता रोकोमुळे महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
गेल्या बऱ्याच महिन्यापासून धनगर समाजाचं आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र झालेलं आहे. असं असताना सरकारने या संदर्भामध्ये या समाजाच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली पाहिजे आणि या आरक्षणामधून तोडगा काढला पाहिजे. बऱ्याचशा समाजांचे आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलनं आहेत. प्रत्येक समाजाला कसा न्याय देता येईल? धनगर समाज इथं जे अगोदर सांगण्यात आलं की केंद्रातून सुद्धा याला मदत झाली पाहिजे, आमच्या समाजावर अन्याय होतो आहे आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की या समाजाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करावा आणि बैठक बोलावून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.